तुमचं परत स्वागत आहे आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. आज आपण अशा एका ठिकाणी जाणार होतो, त्या ठिकाणी तुम्ही असं कधीच बघितलं नसेल. आपण गेलो त्या गावात, आपल्याला ज्या काय पॉईंटवर थांबलो होतो तिथून ते आपल्याला ज्या पॉईंटवर जायचं होतं ते पॉईंट स्पष्ट दिसत होता. मग आपण त्या पॉईंटवर निघलो होतो जायला. त्या ठिकाणाचं नाव म्हणजे संजीवनीगड. संजीवनीगडाचं वातावरण एवढं भारी होतं. चला आता तुम्हाला मी मंदिर दाखवतो. इथे यायचं कारण म्हणजे इथं असणाऱ्या या महादेवाची पिंडी. मग सर्वात प्रथम आपण महादेवाचं दर्शन घेतलं, त्यानंतर आपण गेलो मंदिरात. पण एवढ्या महादेवाच्या पिंडी बघितल्या होत्या, पण तेव्हा आपण ही महादेवाची पिंड बघितली ना, तेव्हा मनाला एवढं प्रसन्न वाटलं ना. जर या महादेवाच्या पिंडीचं दर्शन घ्यायचं असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पत्ता देतो, तुम्ही पण दर्शन घ्या. त्यानंतर निघलो आपण घरी जायला. लागला पाऊस, मग थांबलो आपण एका साईडला. मग आपण जेवलो पण नव्हतो. मग पुढे जाऊन आपण थांबलो एका हॉटेलला तिथलं जेवायला. मग आपण घेतली पुरी भाजी आणि पावभाजी. जेवण झालं होतं आता आपलं. आता आपण हा ब्लॉग इथं सेंड करू. भेटू पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये. Bye bye.